नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेत दोन हजार रुपये देणार, राहुल गांधी समोर खरगेची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेचे दोन हजार रुपये कशा पद्धतीने देणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेत दोन हजार रुपये देणार, राहुल गांधी समोर खरगेची घोषणा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून या योजनेची चर्चा राज्यभर सुरू आहे. विरोधक महाविकास आघाडीचे नेते या योजनेवरून महायुती सरकारवर टीकास्त्र सोडत आहेत. लाडकी बहीण योजनेची मुदत ही तीस सप्टेंबर पर्यंत वाढवली असून यामुळे यामुळे लाखो महिलांना दिलासा मिळाल्याचे म्हटले जात आहे. आणि यातच यातच काँग्रेस खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी सांगली येथे झालेल्या सभेत आमचे सरकार आल्यास आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे दोन हजार रुपये करू असे आश्वासन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिले. बघा, शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हात लावला तो पडला, राम मंदिरला हात लावला ते गळत आहे. गुजरच्या पुलाचे उद्घ गुजराच्या पुलाचे उद्घाटन केले तर तो पूल पडला. मोदी येत आहेत म्हणून पुतळा लवकर बनवा आणि तो बनवला आणि पडला अशी टीका खरगे यांनी पंतप्रधान मोदीवर केली. बघा, आर एस एसवाले बनवतात ते पडत आहे, शाळेतील अभ्यासक्रम बदलत आहेत, संविधान बदलत आहेत, आणखीन वीस जागा मिळाल्या असत्या तर मोदी सरकार दिसले नसते असा मोठा दावा खरगे यांनी यावेळी केला आहे. बघा, आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेत दोन हजार रुपये देणार. खरी शिवसेना आमच्या सोबत आहे, खरी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या सोबत आहे, त्यांच्या बाजूने सर्व नकली आहेत. आमचे सरकार आल्यास आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला दोन हजार रुपये देणार. तुम्ही तुमचा सन्मान मोदी यांच्यासमोर गहाण ठेवणार आहात का? मोदी सरकारने तोडण्या फोडण्याच्या पलीकडे काय केले ते सांगा. महाराष्ट्र जर जिंकला तर सारा देश जिंकेल आणि लवकरच लवकरच भाजपाचे सरकार जाईल या शब्दात खरगे यांनी हल्लाबोल केला. दरम्यान मल्लिकार्जुन खरगे हे सांगलीत दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी आले होते. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी हे एक लाख सत्तर हजार मतांनी जिंकले आहेत. मात्र मात्र विश्वजित कदम हे एका विधानसभेत एक लाख चाळीस हजार मतांनी जिंकले असे सांगत नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी टोला लगावला. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, जर आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेचे दोन हजार रुपये देणार असा राहुल गांधी समोर खरगेची घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.